शुभ सकाळ सर्वांना. तर चला, आजच्या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पहिलं तर आज आहे रविवार. संडे स्पेशलमध्ये काय? <laughs> संडे स्पेशलमध्ये आहे मटकी. तर आपल्याला बनवायची मटकी. त्याच्यासाठी घेतल्यात मी शेंगदाणे, अद्रक, टमाटर, हरी मिरची, लसण आणि कांदा. आता ह्याचा पेस्ट बनवून घेते. त्याच्या आधी मी हे धुवून आणते मटकी. तर चला, आपली काळी काळी कढई म्हणजेच नॉनस्टिकी कढई ठेवून श्री गणेशा केलेला आहे. आणि आता हे वाटण पण वाटून आणलेलं आहे बरं का, दाखवते तुम्हाला. हे बघा, असा पेस्ट केलाय का नाही मस्तपैकी, हा का. आणि मटकी पण धुवून आणलेली आहे. तर आपल्याला बनवायची आज मस्तपैकी मटकीची झणझणीत भाजी. तर हे बघा, आपलं मस्त राईचं तेल गरम व्हायला लागलेलं आहे ह्याच्यात. जरा जास्त झालं, थांबा काढते हा. चला, काढून घेतले तेल थोडंसं जास्त झालं ना त्याच्यामुळं. आणि आहे ना, आज लॉंग व्हिडिओ म्हणजे आहे ना, रेसिपीचा मोठा व्हिडिओ जरा लई दिवसातून बनवायला लागले. हा, कारण काम चालू आहेत. काम कोणचे चालू आहेत? तर हे फिटिंगचं चालू आहे, फिटिंग. दाखवू का तुम्हाला? चला, फिटिंग चालू आहे, फिटिंग. त्याच्यामुळं काय लक्ष नाही आहे. काय सांगायचं. हे बघा, हे बघा, हे अशी फिटिंगची अशी कामं चालू झालेली आहेत. त्याच्यामुळं आपल्याला काही मला येणार नाही, तर व्हिडिओ पडानात माझे, नाही माझे शॉर्ट व्हिडिओ येईनात, नाही माझे डान्सचे व्हिडिओ येईनात. तर हे बघा, मेन कारण माझं हे बघा हे. तर ही अशी हे फिटिंग चालू आहे. हे का, आता हे फिटिंग लागल्यात करायला. हां, त्याच्यामुळं आपलं काम काय म्हणजे माझं व्हिडिओवर पण लक्ष नाही आहे जास्त. तरी पण आज तेवढ्यातून अजून काही ते आलं नाही मिस्त्री. हे बघा, ह्याच्यामध्ये पण सगळं सामानच आहे बरं का. हे का, हे बघा, हे सगळं फिटिंगचं सामान आहे. हे बघा, आहे का, हे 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 सगळं फिटिंग, लाईटीची फिटिंग. अहो, लग्न आलंय जवळ पोरांचं, पोरांचं लग्न जवळ आलंय, त्याच्यामुळं आहे ना, बस काय सांगू तुम्हाला, हे असंच काम आहेत माझी. लय म्हणजे दिवसभर माझं चालूच असतं. हां, दिवसभर चालू असते कामं.
त्याच्यामुळे व्हिडिओवर लक्ष नाही आहे, तर सॉरी घ्या समजून. जरा एवढं काम झालं ना की मग आपलं रोजचं तेच काम आहे, व्हिडिओचंच मग. हां, पण आता जरा घरात दुसरी कामं चालू आहेत, त्याच्यामुळं इकडे डोकं टाकलं आहे. हां, तर चला आता तेल आपलं मस्त गरम व्हायला लागलं आहे. मस्त मटकीची रस्सा भाजी, भात, मटकीची भाजी आणि रोट्या, संडे स्पेशल. आज बनवायचं तर नॉनव्हेज होतं, पण घरात कामं चालू आहेत ना, आता सगळी येते माणसं ते म्हणजे फिटिंगवाले ते, मग नाहीच आजचा बरं नाही वाटत, त्याच्यामुळं आज काय नॉनव्हेज नाही, फक्त व्हेज सिम्पल. तर असं तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण मसाला सगळा टाकून घेणार आहे. तर बघितलं असेल ना की कामं चालू आहेत. आणि मग मी काही व्हिडिओ करत नाही, कारण माझ्याकडं फोन नसतो. फोन पोरांचा आहे, एकाची रात्रपाळी एकाची दिवसपाळी चालू आहे. आता माझ्याकडं फोन असतो तर मी सारखं फोन घेऊन बसले असते, पण जरा फोनचा प्रॉब्लेम चालू आहे माझ्या, म्हणजे खराब झाला आहे फोन. हां, तर पोरांच्या फोनवर मग असंच होतं व्हिडिओ व्हिडिओ अजून काय तर. तर चला आता ह्या काय मस्त मसाला टाकून घेतलेला आहे. तर आपलं जसं असेल तसं चालू ठेवायचं. अशी झणझणीत बनवते का नाही रस्सा भाजी मटकीची, एकच नंबर. चला आता हळदी, लाल तिखट, मीठ हे पण टाकूनच घेते लगेच. हां, आणि पटापट रोट्या बनवते, कारण अजून 8च वाजल्यात, अजून काय ते आले नाहीत बरं का फिटिंगवाले, अजून आलेले नाहीत. तवर स्वयंपाक करून घेते, मग दिवसभर त्यांचं चहा आणि पाणी आणि त्यातच मीठ टाकला, लाल तिखट, मीठ आणि हळदी, त्याच्यातच चालतं मग दिवसभर. आता माणसाला तुम्ही हे स्टीलचं कशाला घेतलं ह्याला, तर आहे ना ते लाकडाचं आहे बरं का, पण उलात नाही आणि त्याने मला जमतच नाही, नाही जमत. मग हे असं घेतल्याशिवाय मला ते स्टीलचंच, <laughs> त्याच्यामुळे हे चमचा घेतलेला आहे, नाही तर लाकडाचं उलात नाही. चमचा आणायचा बरं का लाकडाचा, पण बघू आता कवा त्याचा पण योग येईल तेव्हाच आणू. तर चला बघू भाजी काय चाललंय, मसाला. तर मसाला तो असा दिसत असेल ना तुम्हाला, तर आपल्याला हिरव्या मिरचीतली कालवण असतात बरं का. हां, कालवण आपली असतात हिरव्या मिरचीतली, हिरव्या मिरचीचा जास्त वापर असतो, लाल कमी टाकते कारण ते जास्त लाल नाहीत खात पोरं, आणि जास्त हिरवी मिरचीच खात्यात ह्या साईडला, त्याच्यामुळे हिरव्या मिरचीची जास्त कालवण असतात. असं व्हायला लागलाय मसाला मस्त तयार गिरवी. चला बघा असा मसाला तयार झालेला आहे.
मस्तपैकी चांगला फ्राय झालेला आहे. हां, तर आता मला वाटतं मटकी टाकूनच घ्यावं आता. मटकी टाकून घेते. चला, मटकी टाकून घेतली आहे. छानपैकी मटकीची भाजी. तर अशा प्रकारे मटकीची भाजी. हां, आता मस्त रस्सा भाजी बनवायची आहे बरं का, हिरव्या मिरचीतली आहे. हां, कारण लाल तिखट कमी टाकलं होतं आणि हिरव्या मिरची जास्त होत्या, त्याच्यामुळं हिरव्या मिरचीतली जास्त, लाल तिखटमधली कमी असं. हां, तर चला, ह्या काशी मस्त आता रस्सा भाजी तवर मी पीठ मळून घेते. 8:30 वाजल्यात. बघू जर एवढ्या टायमिंगमध्ये ते आलं पोरगं तर दाखवाल एक झलक त्याचीसुद्धा तुम्हाला. तर चला, आता अशी मस्त भाजी व्हायला लागलेली आहे. कशी आहे का नाही कढईभर कालवण केलं का नाही? कढईभर केलं, दिवसभर कसं आहे खा. हा, फिटिंगवाली पोरं आहेत ती पण आपली इथली जवळचीच आहेत, माझ्या दिराचीच. मग त्याच्यामुळं लय मोठं खळ म्हणजे केलं आहे कढईभर. हां, तर चला, हे बघा मस्त रोट्या बनवायला सुद्धा स्टार्ट सुरुवात केलेली आहे. हां, इकडं रोट्या व्हायला लागल्यात, इकडं मटकीची भाजी व्हायला लागलेली आहे. दाखवू का? हा का, बघा. आणि आपलं ज्योतबत्ती पण झालेलं आहे. कारण आज आहे ना, तुम्हाला खरं सांगू का, रविवारच्या दिवशी आहे ना मी लय म्हणजे लय उशिरा उठते रविवारच्या दिवशी. म्हणजे म्हणलं तर कसं 8, 8:30. हां, कारण रविवारच्या दिवशी सुट्टी असते ना, त्याच्यामुळं. तर आज लवकर उठावं लागलं, कारण घरात फिटिंगचं काम चालू आहे, लाईट फिटिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळं लवकर उठली, आंघोळ केली, ज्योतबत्ती झाली, स्वयंपाक पण झाला. चला तर ह्या अशी मस्त ज्योतबत्ती झालेली आहे आपली. हां, चला आता मस्त आहे का रोट्यांना पण झाल्या रोट्या, रोटी पण झालेली आहे आणि मटकीची भाजी पण झाली. आणि आता आहे ना राईस बनवायचा होता, तर पोरं म्हणली आम्ही काय राईस खात नाही मम्मी, संध्याकाळी बनवता येईल. कालवण तर आहेच, संध्याकाळी राईस बनवता येईल. तर म्हणलं ठीक आहे, कारण दुसरी कामं पण अजून लई आहेत. तर मग ओके चालतंय बाळा. हे बघा अशा रोट्या बनवलेल्या आहेत. एक अजून शेकायला लागले, थांबा हे शेकूनच घेते.
झाल्या रोट्यासुद्धा. दिवसभराचं टेन्शन मिटलं. हे अशी कामं असली ना की पटापटा पटापटा होऊन जातात. ह्या का झाल्या ना, ह्या का अशा मस्तपैकी टोपलंभर रोट्या, कढईभर कालवण बनवलेलं आहे. हा बघा, आणि ह्या काही कालवण सुद्धा असं मस्तपैकी आहे. मटकी, मटकीचं कालवण बनवलं आता आहे बरं का. मटकीची मन काहीतरी आहे, पण आता मला काही लक्षात नाही आहे. हा, तर चला, ह्या का अशी मस्त मटकीची भाजी आणि रोट्या. तर आजचा मेनू आपला हा आहे. हां, आजचा मेनू आपला हा आहे. ठीक आहे, तर चला, हे बघा स्वयंपाक असा झालेला आहे आपला मस्त. मटकीची भाजी, रस्सा भाजी मटकीची, कढईभर आणि टोपलंभर रोट्या बनवल्यात. हे बघा, ही अशी भाजी झालेली आहे बघा, आहे का? हां, तर ही अशी मस्तपैकी मटकीची भाजी. कशी वाटली? छान वाटली ना? है ना? आणि ह्या टोपल्यावर रोट्या. तर चला, आता मला वाटतं व्हिडिओ, ऋषी गेलेला आहे पाणी आणायला, तर आता हे व्हिडिओ मला वाटतं इथंच मी संपवते. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये.